उल्हासनगर कॅम्प नंबर चार लालचक्की लालगड शाखेच्या वतीने वटपौर्णिमानिमित्त महिलांसाठी प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी प्रदीप गोडसे यांच्या माध्यमातून महिलांना पूजा करण्याकरता लालचक्की चौकात वडाच्या झाडाची सुविधा करण्यात आली.
अ, तुम्ही बघता आज व- अ, प्रथमतः सर्व माझ्या भगिनींना, अ, मातांना वटसावित्री पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना लालगड शाखा याच्या आणि समृद्धी फाउंडेशन याच्या अनुषंगाने तुम्ही बघताय की इथे तुम्ही आता बघितलं की खूप सा अ, जणी इथे येऊन वडाची पूजा करतायत आणि तुम्ही अ, इथे माझ्या माहितीप्रमाणे इथे कुठे वडाचं झाड नाही आहे आणि या सगळ्या अ, म, गडबडीत महिलांना अ, वडाच्या अ, फांद्या आणून तुम- पूजा करावी लागते. परंतु प्रदीप गोडसे अ, हा जो आमचा कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, हा गेली तीन वर्ष हा उपक्रम राबवतोय. या आजूबाजूच्या असणाऱ्या ज्या महिला भगिनी आहेत त्या इथे येऊन यथासांग पूजा करतात आणि अ, त्यां त्या पूजेसाठी त्या तो महिलांसाठी सर्व व्यवस्था म्हणजे पाण्याची व्यवस्था असेल किंवा त्यांना पाऊस लागू नये, आता पावसाचे दिवस असतात आणि त्या ह्याच्यात सगळं सोयी सुविधा तो इथे त्यांना उपलब्ध करून देतो. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे काल अ, देखील इथे गार्नियर आणि सकाळ याच्या संयुक्त विद्यमाने आज अ, म- मोफत अ, हेअर कलर करून देण्याचा जो उपक्रम प्रदीपने राबवला आहे त्याची आज अ, आज शेवटचा दिवस आहे आणि त्यालाही महिलांनी पुरुषांनी सग उत्स्फूर्त उ- प्रतिसाद दिला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना लालगड शाखा, आमचा प्रदीप, त्याचे पूर्ण टीम ही वेळोवेळी प्रत्येक महिन्याला म्हणा, जे काही सण वार जे काही येतं, मग कोणत्याही जाती धर्माचे असो, ते सर्व सण उपक्रम तो अ, आरोग्य शिबिर म्हणा, अ, दाखले वाटप म्हणा, या अशासारखे अनेक कार्यक्रम तो इथे राबवत असतो. त्याचा त्याला आणि त्याच्या टीमला मी खूप खूप शुभेच्छा देते आणि त्याच्या पुढील वाटचालीला देखील शुभेच्छा देते.
प्रभागातील महिलांना गार्नियर फेसवॉश आणि हेअर कलर करण्याकरता सुविधा उपलब्ध करण्यात आली होती.
Thank you, धन्यवाद प्रदीप सर का, जो लाल चक्की चौक पे हमको कैंप लगाने का मौका दिया, जिससे हमने गार्नियर की तरफ से जो free of cost hair colour चल रहा है हमको लगाने का मौका मिला और ज़्यादा से ज़्यादा लोगों ने हमको सपोर्ट किया, जिससे हमको भी अच्छा लगा कि हम काम कर रहे हैं और उनकी मनपसंद का हमने अ, कोशिश की उनको कलर लगाने की। और साकार की तरफ से बहुत बहुत धन्यवाद कि उन्होंने भी कंबाइन किया है गार्नियर और न्यूज़पेपर उनका जो है, तो इससे हमको मौका मिल रहा है लोगों को कलर करने का। और हम चाहते हैं कि ऐसा मौका बार बार मिले जिससे हम लोगों को फ्री ऑफ कॉस्ट गार्नियर की तरफ से जो स्कीम मिल रही है वो लोगों तक प्रोवाइड हो और ज़्यादा से ज़्यादा लोगों को उसका फ़ायदा उठाने का मौका मिले। Thank you, धन्यवाद।
आज वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमानिमित्त आम्ही आमच्या लालगड लालगड शाखेतर्फे वट पूजनाचे आयोजन केले आणि वडाची पूजा करून सर्वांना, माता भगिनींना, मा सर्वांना वट पूजनासाठी आमंत्रित केले आणि सर्वांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. त्यासाठी सर्वांचे धन्यवाद.
तुम्ही ह्या कलरबद्दल काय सांगता? कलर तुम्हाला फ्रीमध्ये इथं लावून मिळतो.
फ्रीमध्ये मि- लावून मिळतो, त्यांचं करून देत आहेत, त्यांचं धन्यवाद. एवढं दोन.
भाऊंच्या तर्फे आम्हाला सगळ्या महिलांना हेअर कलर्स करायला भेटल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ताई, आपण या ठिकाणी आलेला आहात आणि या ठिकाणी जो हेअर कलर्स जे लावण्यासाठी तुम्ही, तर तुम्हाला कसं वाटतं, हे उपक्रम कसा आहे?
अच्छा आहे.
हा उपक्रम इथे राबवण्यात आला, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
आम्हाला तर फारच आवडला आहे. जे प्रदीप बोरसे सर आहे, यांनी फारच चांगला उपक्रम ठेवला आहे. काहीतरी आगळा वेगळाच हा उपक्रम आहे. जसे की वटसावित्री आहे आज ते, आणि त्यासोबत त्यांनी महिलांकरिता आणि पुरुषांकरताही हेअर कलरचा जो उपक्रम राबवला आहे, आम्हाला फारच आवडला आहे. त्यासोबत त्यांनी जे आहे फेसवॉशसुद्धा जे आहे त्यासोबत भेटलेले आहे. तर मला फारच आवडला आहे हा उपक्रम. Thank you sir. आणि असेच तुम्ही जे आहेत प्रोग्राम करत राहा आणि जनता जी तुम्हाला सपोर्ट करते, आम्हाला फारच तुमचे उपक्रम आवडतात.
आजचा जो उपक्रम आहे वटपौर्णिमेच्या निमित्ताने आणि आज जो सरांनी, प्रदीप गोडसे सरांनी आज गार्नियर फेसवॉश आणि हेअर कलर हे दोन्ही उपक्रम ला लाभवले आहेत महिलांकरिता आणि पुरुषांकरिता. तो हा उपक्रम जो आज उल्हासनगरमध्ये पार पडला आहे, तो दोन दिवस होता, काल आणि आज. तर मग हा एक नवीन मी आज बघितलं म्हणजे उपक्रम की कलरसाठी, तर हा खूप उपक्रम मला आवडला आहे आणि सगळे महिला आणि पुरुष हे दोघी पण खूप हॅपी आणि खुश आहेत की हा नवीन उपक्रम काही एक वेगळा उपक्रम पार पाडला आहे. तर हा खूप चांगला आयोज आयोजन केलं आहे याबद्दल तर मी खूप आनंदात आणि सर्व मला खूप हॅपी दिसले आहे इकडे ह्या निमित्ताने. तर असेच उपक्रम सरांनी अजून पार पाडावे, असेच जनता एकदम सर्व हॅपी असतील हेच मी इच्छुक आहे. धन्यवाद.
लालगड शाखा आणि समृद्धी सामाजिक संस्था ही सातत्याने कार्यरत असणारी शाखा आहे, जी दर महिन्याला काही ना काही उपक्रम राबवत असते आणि उपक्रम पण सातत्याने जे असतात की लोकांच्या फायदेशीर तसे उपक्रम त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न लालगड शाखेच्या वतीने होत असतो. आणि याच अनुषंगाने म्हणजे आज वटपौर्णिमा आहे, तर आज एकवीस तारीख आहे, तर एकवीस तारीख म्हणजे एकवीस जून दोन हजार चोवीस आहे, ज्यावेळेस वटपौर्णिमा आलेली आहे. तर या वटपौर्णिमानिमित्त लालगड शाखा आणि समृद्धी सामाजिक संस्थेच्या वतीने केसांना कलर करण्याचा, म्हणजे अनेक प्रकारचे कलर जे तुम्ही केसांना रंगवू शकता, तर केसांना कलर करण्याचा एक कार्यक्रम तो महिला आणि पुरुष दोघांसाठी होता. आणि त्याच पद्धतीने त्या ठिकाणी कोणाला फेसवॉश देणं असेल वा फ्रीमध्ये, त्यांना कलर समजा जिथे कलर करायला जमत नाही त्यांना घरी कलर करण्यासाठी कलर दिले जात होते.
तर गार्नियर कंपनी, सकाळ आणि समृद्धी सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा या हा जो कार्यक्रम होता की या आणि आपले केस कलर करून जा, आपल्या चॉईसने कलर करून जा, तर तो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. जवळपास माझ्या अंदाजाने केसांना कलर करण्यासाठी महिला आणि पुरुषांमध्ये पाचशेच्या वर आकडा गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये खास करून फेसवॉश पण आहेत. फेसवॉश जे दिले देण्यात आले किंवा कलर देण्यात आले, तर पाचशेच्या वरती हा आकडा खूप मोठा आकडा झाला आहे. आणि याचं म महत्त्वाचं श्रेय म्हणजे हे नागरिकांना जाते, कारण नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे आणि त्यामुळे हे शक्य झालं आहे. कारण जर नागरिकच आले नाही तर कार्यक्रम सक्सेस कसा होणार? तर याचं पूर्ण श्रेय मी नागरिकांना, त्याच्यानंतर आमचे कार्यकर्ते आहेत, आमचे पदाधिकारी आहेत, पोलीस प्रशासन यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यांचं देखील त्या ठिकाणी श्रेय. आता दुसरा कार्यक्रम होता त्याच ठिकाणी वटपौर्णिमा, तो दरवर्षी आम्ही करतो आणि तो आहे वटसावित्रीची पूजा. जे वट जे महिला असतात, जो सौभाग्यवती महिला असतात, त्या आपल्या नवऱ्या नवऱ्यासाठी सात जन्म नवरा मिळो त्यासाठी वटसावित्री सण साजरे करतात, जी वर्षानुवर्ष हिंदू संस्कृतीमध्ये आलेली परंपरा आहे. तर ती आपण त्यांना त्या ठिकाणी वटसावित्रीसाठी एक स्टेज, तिथे पावसाचं त्यांना कुठे त्रास होणार नाही असं एक चांगलं सुंदर स्टेज करून त्या ठिकाणी व म मूळ वडाचं झाड ठेवून प्रदक्षिणा करण्यासाठी लोकांना त्या ठिकाणी पाण्याची सोय करून दिली होती. आणि त्या ठिकाणी देखील दरवर्षी आपण जे करतो, आजचा हा तिसरा वर्ष आहे, परंतु आ ह्या वर्षी जो उत्सव म्हणजे गेल दर दोन वर्षाचा प्रतिसाद भेटलाच भेटला, परंतु यंदाचा प्रतिसाद हा खूपच जबरदस्त होता आणि खूप चांगला होता. आणि पुन्हा मी सांगतो की याचे पूर्ण श्रेय नागरिकांना आहे. आणि आमचं एकच ध्येय असतं की जो व्यक्ती आमच्याकडे येतो आणि तो हसून बाहेर निघतो तर त्याच्या चेहऱ्यावरचे हसन हसणं बघून आम्हाला ते समाधान भेटतं आणि त्या समाधानासाठी आम्ही काम करतो. आम्ही कोणतीही इच्छा कोणाकडूनही काय बाळगत नाही. आमच्या डोंबिवलीच्या लाडक्या शहराध्यक्षा ज्या मंदा पाटील मॅडम आहेत, त्या इथे उल्हासनगरमध्ये आल्या. त्याच्यानंतर आमच्या जवळच्याच कल्याणमध्ये राहणाऱ्या उर्मिला तांबे मॅडम आहेत, ज्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्या देखील इथे आल्या. आणि महत्त्वाच्या दोघांनी पण बिचा त्या तिथून म्हणजे डोंबिवली कल्याणवरून येऊन आपल्या इथं वटसावित्री केली, कारण इथे त्यांना त्यांनी बघितलं फोटोज वगैरे आणि त्यांना आवडलं, ते बोलले आम्ही तिकडे येतो वटसावित्री करायला आणि कार्यक्रम बघायला, तर त्यांना अतिशय कार्यक्रम आवडला आणि मी त्यांचे देखील या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. पोलीस प्रशासन असेल ज्या आणि महापालिका असेल ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, स्टेजसाठी असेल, साऊंडसाठी असेल आणि ट्रॅफिक विभागासाठी असेल, तर त्यासाठी आम्ही सर्वांचे धन्यवाद व्यक्त आणि नागरिकांनी आम्हाला यापुढे सहकार्य करावे.
यावेळी अनेक महिलांनी याचा लाभ घेतला. प्रतिनिधी ज्योती पवारसह जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.